खऱ्या हिंदूच्या घरामध्ये दिवाळीचा पहिला दिवा लक्ष्मीपूजनाच्याही आधी कोणासमोर लावला जातो माहीत आहे का? या भूमीवर जेव्हा अंधकार दाटला होता, जेव्हा आपल्या देवळांचे कळस तुटत होते, तेव्हा दिवा नाही तर तलवार घेऊन कोणी उभा राहिला. कोण होता तो धर्म वाचवणारा राजा? म्हणून या दिवाळीत पहिला दिवा धनसंपत्तीसाठी नाही, तर पहिला दिवा त्या सिंहासनासाठी ज्याने महाराष्ट्राला स्वराज्य दिलं. या वर्षीचा पहिला दिवा फक्त एका राजासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. आज ही गोष्ट तुम्हाला गदगदून टाकेल, शेवटपर्यंत पहा. दिवाळी हा फक्त प्रकाशाचा सण नाही, हा आपल्या संस्कृतीचा उत्सव आहे, आपल्या परंपरेचं प्रतीक आहे. दिवा फक्त तेलाने पेटत नाही, तो पेटतो श्रद्धेने, संस्कृतीने आणि आपल्या मातीच्या अभिमानाने. कधी काळी जेव्हा परकीय आक्रमणकारांनी या भूमीवर हल्ले केले, तेव्हा त्यांनी फक्त आपल्या मंदिराचं सोनं नाही, तर आपल्या संस्कृतीचं हृदय उद्ध्वस्त केलं. देवाच्या मूर्त्या मोडल्या, कलेचं सौंदर्य जाळलं आणि त्या प्रकाशाच्या ऐवजी अंधकार पसरला. पण त्या अंधकारात एक दीपक उभा राहिला, छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तलवारीने केवळ शत्रू नाही तर अंधकाराचाही पराभव केला. महाराज आणि मावळ्यांनी स्वतःच्या रक्तानं अभिषेक केलेलं राज्य नव्हे तर स्वराज्य दिलं. मंदिरं पुन्हा उभे केली, देवतांना पुन्हा प्रतिष्ठा दिली आणि या भूमीनं पुन्हा हिंदू धर्माचा श्वास घेतला. त्यांचं शौर्य हे केवळ युद्धामध्ये नव्हे तर आपल्या संस्कृतीच्या प्रत्येक विटेवर कोरलेलं आहे. म्हणून चला तर या दिवाळीला एक ठाम संकल्प करूया. चला तर मग प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये पहिला दिवा हा छत्रपती शिवाजी महाराजांसमोर लावूया. हा दिवा फक्त प्रकाश नाही, हा दिवा आहे त्या प्रत्येक ज्योतीचा जो कधी विझला नाही, जो आजही महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयामध्ये पेटलेला आहे. हा दिवा आपल्या संस्कृतीच्या रक्षणाचा प्रतीक आहे. त्या देवतुल्य राजाला ज्याने देवाचे रक्षण केले, त्याला आपला सादर नमस्कार. चला तर मग या दिवाळीत उजळू दे प्रत्येक घर, प्रत्येक मन आणि प्रत्येक हृदय राजांच्या प्रकाशाने. जय भवानी, जय शिवराय आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.